जोरदार पावसामुळे सिन्नर बस स्थानकातील स्लॅब अचानक कोसळला. या घटनेत शिर्डीहून ठाण्याकडे जाणारी शिवशाही बस व एक खासगी कार स्लॅबच्या खाली अडकल्या. बस व कारचे मोठे आर्थिक नुकसान झाले असले तरी सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. स्थानिक नागरिकांनी व प्रवाशांनी वेळीच सतर्कता दाखवत घटनास्थळी धाव घेतल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. मुसळधार पावसामुळे स्लॅब कोसळल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच प्रशासन आणि पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली असून तपास सुरू आहे. या दुर्घटनेनंतर प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण असून स्थानकाच्या संरचनेच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.